ताणतणाव असताना देखील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी गणेशोत्सव सुरळीत पार पाडला. CCTNS मध्ये Kolhapur पोलिसांचा राज्यात दुसरा नंबर आला. याबद्दल पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पोलिसांचं कौतुक केलं. मात्र येणाऱ्या नवरात्रोत्सवाच्या संदर्भात मंडळांच्या बैठका घेणं, प्रलंबित गुन्ह्यांची उकल करणं आणि जनता दरबार भरवून नागरिकांच्या समस्यांचा निपटारा करावा, अशा सूचना देखील त्यांनी शनिवारच्या गुन्हे आढावा बैठकीत केल्या. गणेशोत्सवानंतर शनिवारी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गुन्हे आढावा बैठक घेतली. Kolhapur पोलीस दलानं बंदोबस्ताचं योग्य नियोजन करत गणेश उत्सव व्यवस्थित पार पाडण्यासाठी प्रयत्न केले. याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अधिकाऱ्यांचं कौतुक केलं. तसंच गुन्ह्यांचं ऑनलाईन रेकॉर्ड करण्याचं काम करणाऱ्या CCTNS विभागाचा राज्यात दुसरा क्रमांक आल्यानं पोलीस अधीक्षक पंडित यांनी त्यांचं विशेष कौतुक केलं. टोल फ्री क्रमांक डायल केल्यानंतर अवघ्या काही मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचत असल्यानं त्याबद्दलही बैठकीत कौतुक झालं. Kolhapur आत येणाऱ्या भाविकांचं योग्य नियोजन, उत्कृष्ट कामगिरी केलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरवही या बैठकीत झाला. नवरात्रीच्या काळात वाहतुकीचं योग्य नियोजन, नागरिकांच्या समस्यांबाबत आठवड्यातून 2 वेळा जनता दरबार, रेकॉर्डवरील हद्दपार गुन्हेगार आढळून आल्यास त्यांच्यावर करावयाची कारवाई, दंगल काबू प्रात्यक्षिक यासह विविध विषयांवर या बैठकीत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या.